दक्षिण सोलापूर तालुक्यात अनेक ठिकाणी अतिमुसळधार पावसाने थैमान घातले. मनगुळी गावाला तळ्याचे स्वरूप प्राप्त झालंय. रात्रभर पाण्यात अडकलेल्या ग्रामस्थांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या जोरदार पावसाने मनगुळी गावात हाहाकार माजवला आहे. मुसळधार पावसामुळे गावातील घरांमध्ये पाणी शिरले तर संपूर्ण गावाला तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले. रात्रभर पावसात अडकलेल्या ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागलाय. पावसाच्या माऱ्याने जनजीवन विस्कळीत झाले असून अनेकांचे नुकसान झाले. स्थानिक प्रशासनाकडून परिस्थितीचा आढावा घेण्याचे काम सुरू आहे.
मौजे मनगोळी, तालुका दक्षिण सोलापूर. मनगोळी गावामध्ये अचानक मोठा मुसळधार पाऊस पडल्यामुळे गावाशेजारी शेतं जी आहेत त्या शेतातील पाणी संपूर्ण गावात शिरलं आहे आणि ते पावसाचं पाणी संपूर्ण आमच्या घरासमोर साचून तळ्याचं स्वरूप त्याला आलेलं आहे. त्या पाण्याची व्यवस्था शासनाने काहीतरी करून द्यावी अशी आमची नम्र विनंती आहे.
पाणी सगळं आमच्या घरात गेलंय. आमच्या शेळ्या सगळ्या पाण्यात आहे. आम्ही पाण्यात आहोत. शेतातलं पाणी येतंय. आम्ही कुठं जाव? आमची कपडे लत्ती सगळं भिजले ती. आम्हाला बसायला जागा ना, उठायला ना. घर पूर्ण पाण्यात भिजलंय आमचं. दोन्ही शेड पूर्ण पाण्यात भिजलेले आहे. ह्याचा इलाज करा तुम्ही.
पाऊस पडल्यामुळे पाणी भरपूर आलंय, घरात पाणी शिरायला लागले. लहान लहान लेकरं आहेत, ते आम्ही राहायचं कुठं? आणि सगळ्यांनी गावकऱ्यांनी आमची दाखल घ्यावे. घर पडण्याची शक्यता आहे. कोणी आमचे दात घेत नाही. ती आम्ही गरीब माणसं आहे, करून खातो आहे. लहान लहान लेकरं आहे ती आमची. कुठं राहायचं कुठं नाही आम्हाला काही समजी नाही. पसारा कसं न्यावं काय कळी नाही. जित्राब आहे, सगळं आहे, पण जायचं कसं काय कळी नाही आम्हाला.